चला तर मंडळी, घरच्या घरी क्रिसमस स्पेशल सोप्या पद्धतीने पौष्टिक तयार होतो, तर बाहेरचं अस्वच्छ का आणायचं? अर्धा कप संत्र्याच्या रसामध्ये चिरलेले काळे पिवळे मनुके, चेरी, टुटी फ्रुटी, मध घालून बारा तास हे भिजवून घ्यायचं. शुगर कॅरमल सिरप करण्यासाठी पाव कप साखर छान कॅरमल झाली की पाव कप गरम पाणी घालायचं, विरघळलं की ते गार करायचं. भांडं प्रीहीट करायचं, टीनमध्ये बटर पेपर लावायचा. त्यानंतर साखरेमध्ये लिहून दिलेले खडे मसाले घालून पावडर करायची. वन फोर्थ कप तेल, त्यामध्ये शुगर कॅरमल सिरप आणि व्हॅनिला एसेन्स घालायचा. नंतर मैदा, कॉर्नफ्लोअर आणि कोको पावडर चाळून घ्यायची. साखरेचीही सगळी पावडर चाळून घ्यायची. अगदी पाव कप दूध घालायचं आणि मिक्स करायचं. नंतर काजू, बदाम, भिजवलेले berries, baking powder, baking soda, vinegar घालून छान मिक्स करून घट्ट बॅटर करायचं. टीनमध्ये ते घालायचं, वरतून सजावट करायची. प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये एक तास अगदी मंद आचेवर केक बेक करायचा. संपूर्ण गार झाला की डिमोल्ड करायचा. मस्त प्लम केक तयार. सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि पटकन पहा, ट्राय करा.